VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
हम सब एक है, हम सब एक है। हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत। महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। महाराष्ट्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आके बात करो, बात करो, बात करो। बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा। नहीं देंगे तो छीन कर लेंगे, छीन कर लेंगे, छीन कर लेंगे। नहीं देंगे तो छीन कर लेंगे, छीन कर लेंगे, छीन कर लेंगे। असा कसा देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। असा कसा देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। अशा सरकारचे करायचे काय? खाली डोके वरती पाय। अशा सरकारचे करायचे काय? खाली डोके वरती। आवाज दो, आवाज दो। हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है। हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है। बोल मेरी बहना, इस शासन पे जोर से बोल, और जोर से, जोर से बोल, आवाज दो। पेन्शन न देणारी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। ग्रॅज्युटी न देणारी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। हमारी ताकद, हमारी ताकद।
या मागणीसाठी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणाऱ्या या अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी यांचा महाराष्ट्राचा काय प्रश्न आहे, आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. या ठिकाणी गजबेताई आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. गजबेताई, नेमक्या तुमच्या काय मागणी आहेत?
आमची महत्त्वाच्या मागण्या आहेत. आमच्या कित्येक वर्षापासनं, 30-35 वर्षापासनं बाया नोकऱ्या करत आहेत इथे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस म्हणून. त्यांना एक रकमी लाभ 2014मध्ये आम्ही आंदोलन केलं होतं असेंब्लीवर, तेव्हा महिनाभर आम्ही तिथे राहिलो. खूप बायांचे जीव गेले तिथे आणि तेव्हा कुठे जाऊन सरकारला जाग आली आणि एक रकमी पेन्शन म्हणून मदतनीसला 75,000 आणि सेविकेला 1 लाख फक्त हे रक्कम देण्यात आली. याच्या व्यतिरिक्त एकही नाही. त्यातही शासन 2-2 वर्ष एक सेविका किंवा मदतनीस रिटायर झाल्यानंतर 2-2 वर्ष त्याच्यावर कारवाई करत नाही. असं आम्ही सोबत आहोत आणि आमच्या सेविकांचं ज्या जुन्या आहेत त्याच्यातली एखादी सेविका जात आहे, रिटायर झाल्यानंतर तिचा वर्षभरात मृत्यू होत आहे, तर तिला तो 1 लाख रुपया पण नाही मिळत आहे. तेव्हा हे एक रकमी पेन्शन आहे ते ठीक आहे, परंतु महिन्याची पेन्शन आम्हाला पाहिजे. कारण की 65 वर्षाची झाली जेव्हा सेविका किंवा मदतनीस, तर तिला किती प्रॉब्लेम्स असतात. सामान्य माणसाला असतात, चांगल्या व्यक्तीला असतात, तर त्यांना त्याच्यापेक्षा थोडे जास्त असतात. तर त्यांना आमच्या पगाराच्या अर्ध तरी पेन्शन दिलं पाहिजे शासनाने, असं आम्ही मागील 30-35 वर्षापासून सांगत आहोत. आणि 2014ला जेव्हा झालं आमचं एकरकमी वेतन, त्याच्यानंतर 2018पासनं आमचं संघटना सारखं शासनाकडे मागणी करत आहे की एक रकमी तर ठीक आहे, परंतु महिन्याची काही ना काही पेन्शन आमच्या महिलांना देण्यात यावी. पण हे शासन आहे की मागील कित्येक वर्षापासून आमची कुठलीच मागणी ऐकत नाही आहे आणि आम्हाला नेहमी असं रस्त्यावर आणत आहे. मागच्या फरवरी महिन्यामध्ये अदिती तटकरे ताई यांनी म्हटलं होतं की आम्ही ठीक आहे, तुम्ही आता आंदोलन मागे घ्या. 9 दिवस आमचं आंदोलन झालं होतं, तेव्हा तुम्ही आत्ता आंदोलन मागे घ्या आणि त्याच्यानंतर तुमचं नोव्हेंबर महिन्यापर्यंत पेन्शनची काय आहे ती तरतूद आम्ही करून देतो. आम्ही आमच्या संघटनेने संपूर्ण बघितलं, जे काही आहे प्रोसिजर सगळं केलं, परंतु नोव्हेंबर महिना पूर्ण गेला, 4 डिसेंबरपर्यंत आम्ही वाट पाहिली, सरकारला काही जाग आली नाही. तेव्हा आम्ही आंदोलन करायचं, संप करायचं ठरविलं.
तुम्ही सर्वेक्षण करता तर ते तुमच्याकडनं एक्स्ट्रा कामं करून घेतात, मात्र कुठेतरी तुम्हाला भविष्यामध्ये पेन्शनचा आधार नाही आहे. तुम्हाला वेतन सुद्धा अद्याप लागू केलेलं नाही सरकारने. तर या सरकारबद्दल काय सांगणार?
या सरकारबद्दल सांगणे आहे की आम्हाला आमचं बायांना भविष्य निधी द्यावा, त्यांना मासिक महिन्याची पेन्शन लागू करावं आणि पगार वेतन श्रेणी लागू करावी. आमच्या ह्या सरकारला जाग आहे. आम्हाला वेतन श्रेणी पाहिजे. मानधन देते, मानधन ते काही पुरत नाही. आणि आम्ही आता 10,000मध्ये काय करायचं? 10,000 आम्हाला पुरत नाही. आम्हाला वेतन श्रेणी लागू करावी, नाही तर किमान मानधन देत आहेत तर 26,000 सेविकेला आणि 20,000 मदतनीसनाला देण्यात यावे.
बरं, मला एक सांगा की मागच्या जवळपास 4 तारखेपासून आपण पंचायत समिती कामठीच्या प्रांगणामध्ये आपण आंदोलन करत आहात. आता सध्या नागपुरामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तर हिवाळी अधिवेशनावर तुमचा या ठिकाणी मोर्चा निघणार आहे का महाराष्ट्र सरकारच्या अधिवेशनावर?
महाराष्ट्र सरकारासाठी आमचा महामोर्चा आणि जल्लोष होणार आहे सर. आणि याच्यासाठी आमच्या सेविका मदतनीस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संपूर्ण ताकदीनिशी आम्ही महाराष्ट्र सरकारला आमची अंगणवाडी सेविका मदतनीसची ताकद देऊन दाखवून देऊ आणि त्यामध्ये आमची पेन्शन आम्ही मिळवूनच घेऊ. ही आमची एक ताकद आहे आणि संघटना ही ताकद आम्ही 18 तारखेला जल्लोष महामोर्चा आणि सगळ्या संघटनांना एकत्रित करून आम्ही ही आमची अंगणवाडी सेविका मदतनीसची ताकद कुठेच कमी पडणार नाही आणि महाराष्ट्र सरकारला आम्ही आमच्यासमोर झुकवल्याशिवाय ठेवणार नाही.
तर या ठिकाणी मागे पंचायत समिती कामठीच्या सभापती आहेत दिशाताई चनकापुरे आणि त्यांच्यासोबत पंचायत समिती सदस्य आहेत सुमेध रंगारी. यांनी या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी आहेत, सेविका आहेत, त्यांचा मॉरल सपोर्ट या ठिकाणी वाढवलेला आहे आणि त्यांच्या या मागण्याप्रती कुठेतरी सरकारने गांभीर्याने घेण्याची गरज आहे असंही त्यांचं मत आहे. आपण परत एकदा त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की त्यांची भूमिका या आंदोलनाच्या पाठीमागे काय आहे. दिशाताई, सर्वात आधी तुमचं VANSH NEWSवर हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी सेविका कर्मचारी मागच्या 4 तारखेपासून तुमच्या या पंचायत समितीसमोर आंदोलन करत आहेत. राज्यातील सरकार कुठेतरी अंगणवाडी सेविका कर्मचारी यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे, जाणून बुजून गंभीर नाही आहे, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 4 डिसेंबरपासनं आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आपल्या कामठी तालुका ग्रामीणमधील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या इथे ठिय्या आंदोलनावर बसलेल्या आहेत. आणि आज तुम्ही परिस्थिती पाहून राहिले आहेत की अवकाळी पाऊसही गेला आणि आता एवढं ऊन आहे तरी सुद्धा त्या इथे बसलेल्या आहेत, कारण कुठेतरी त्यांना सरकारकडून अशी आशा आहे की त्यांनी त्यांच्या ज्या मागण्या आहेत की त्यांना वाढीव त्यांचं पेमेंट वाढावं, अंगणवाडी सेविकेचं 26,000 आणि मदतनीसचं 20,000. शिवाय त्यांना पेन्शनच्या संदर्भात पण म्हटलं गेलं होतं की तुम्हाला पेन्शनसुद्धा लागू होईल, त्यांना पेन्शन पण मिळावी, त्यांना मोबाईल मिळावा आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्या लेवलवर पूर्ण कराव्या. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकच सांगायचं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या तळागाळामध्ये काम करणाऱ्या एक स्वयंसेविका आहेत आणि जेव्हा सुदृढ बालक निर्माण करण्याचं आणि घडवण्याचं काम ते करतात, तळागाळात जाऊन काम करतात, घरोघरी जाऊन काम करतात, कुठलाही प्रकारचा डेटा त्यांना पाहिजे आहे सरकारला तर अंगणवाडी सेविका दिसते त्यांना, कुठल्याही प्रकारची माहिती पाहिजे सेविका दिसते, मदतनीस दिसते. आपली बालके कुपोषित राहता कामा नये ह्याच्यासाठी सुद्धा सेविका मदतनीस दिसते. मग त्यांच्या या मागण्याप्रती सरकार उदासीन का? सरकार निव्वळ वायफळ खर्च करत असते विनाकारण त्यांच्या पक्षप्रचारासाठी आणि कुठल्याही बाबींसाठी, पण ज्या खरंच तळागाळात काम करणाऱ्या ज्या आपल्या स्वयंसेविका आहेत, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, त्यांच्या मागण्या ह्या रास्त आहेत आणि त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण व्हायलाच पाहिजे. माझं सरकारला एकच विनंती आहे की आदिती तटकरे मंत्री महोदया त्यांनी जरा इथे जमिनीवर येऊन बघावं. फक्त त्या राजकारणी घराण्यातल्या आहेत तर त्यांना ते पद मिळालेलं आहे, पण तळागाळामध्ये आणि ग्रासरूट लेवलवर काम करताना किती अडचणी येतात. अरे जेव्हा बालक छोटा असतो त्याचं शी सू करण्यापासून, त्याचं खाऊ पिऊ घालण्यापासून आणि त्यांना शिक्षण देण्यापासून आणि चांगलं पोषण देण्यापासून एवढं सगळं काम या सेविका आणि मदतनीस करत असतात. आणि त्यातल्या त्यात जेही काही कामं वेळोवेळी येतात तेही त्या करत असतात, प्रामाणिकपणे करत असतात. 300 रुपयापासून वेतनावर लागलेल्या त्या सेविका आणि मदतनीस आहेत. आज कुठेतरी एवढी वर्ष झाली आणि त्यांना आत्ता कुठेतरी थोडंसं वेतन त्यांचं वाढवलेलं आहे, पण त्यांच्या या सगळ्या कामाची तुलना केली तर त्या मंत्री महोदयाला लक्षात यायला पाहिजे.
सध्याही मानधन मिळत आहे, अजूनही वेतन आलेलं नाहीये त्यांचं. तर कुठेतरी ह्या अंगणवाडी सेविका मानधन नको, वेतन हवं या मागणीसाठी रेटा लढत आहे. काय सांगेल?
बरोबर आहे, कारण मानधन त्यांना मिळत आहे ते मानधन त्यांना तुटपुंज, अगदी तुटपुंज आणि त्या मानात त्यांना कामं खूप जास्ती आहेत.
तुटपुंज आहे.
तर त्या मानधनाच्या ऐवजी त्यांना वेतन श्रेणी लागू करावी, पेन्शन लागू करावी, कारण त्या त्यांच्या रास्त मागण्या आहेत आणि सरकारला ते करायलाच हवं. आज हिवाळी अधिवेशन सुरू आहे, जागोजागी मोर्चे आहेत. आपल्या या आशा अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांचा मोर्चा, तिकडे कम्प्युटर डाटा एंट्री ऑपरेटरचा मोर्चा, तिकडे पुराणी पेन्शनचा मोर्चा, म्हणजे सगळीकडे मोर्चे आहेत. पण सरकारला जाग अजूनपर्यंत आलेली नाही आहे. सरकार त्यांच्यापर्यंत कुठले तरी आमदार पोहोचले नाही किंवा सरकारच्या कानावर कुठेतरी त्यांचे शब्द पडले नाही. तर सरकारने त्यांच्या ह्या मागण्या पूर्ण करायलाच पाहिजे. या संदर्भात मी तुम्हाला सांगते, या मोर्चाला आमचे सन्माननीय सुरेशजी भोयर साहेब त्यांनी येऊन भेट दिली आणि आश्वासन पण दिलेलं आहे आणि आम्ही ते आश्वासन पूर्ण करू की आता हाऊसमध्ये सन्माननीय केदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये यांच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या ज्या काही मागण्या आहेत ते निवेदन तिथे प्रस्तुत करू आणि हा मुद्दा जेन्युइन मुद्दा आहे तो तिथे मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने, पूर्ण माझ्या टीमच्या वतीने आम्ही संपूर्ण पाठिंबा यांना देऊ, कारण सरकारचे कान उघडले पाहिजे. कारण या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सुदृढ बालक घडवण्याचं काम करतात, कुपोषण कमी करण्याचं काम करतात. हा मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि या सरकारला लक्षात आला पाहिजे की सुदृढ बालक तर देश सुदृढ. म्हणून जेव्हा यांच्याकडून कामाची अपेक्षा करतात तर त्यांच्या वेतनाची सुद्धा अपेक्षा त्यांनी केली पाहिजे. इथे अशा पण अंगणवाडी सेविका आहेत की ज्या एकल माता आहेत, त्यांनी एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये कसं घर चालवायचं, तुटपुंज्या मानधनात कसं घर चालवायचं? त्यातल्या त्यात सिंगल माता आहेत, काही वयोवृद्ध झालेले आहेत, त्यांना तो विम्याचा लाभ मिळालेला नाही, त्यांना पेन्शन नाही, वय वाढलं, बिमाऱ्या वाढतात, मग कुठे जाणार त्या? मग त्यांच्या जर हक्काची त्यांनी बस प- बस्ती 32 ते 35 ते 40 वर्ष त्यांनी जेव्हा सेवा केली आहे तर त्यांना त्या सेवेचा कुठेतरी त्यांची सेवा ही सरकारच्या लक्षात आली पाहिजे आणि कुठेतरी त्यांना न्याय दिला पाहिजे. आम्ही सदैव प्रयत्नरत राहू आणि आता अधिवेशनामध्ये हा मुद्दा आम्ही उचलू, याला धरून लावू आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत सेविका आणि मदतनीसच्या, त्या मागण्या संपूर्ण पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न
तर ह्या दिशाताई चनकापूर यांनी आता सांगितलं आहे की तुटपुंज्या मानधनामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी जे आहेत, मदतनीस, ह्या शासनाचे विविध प्रोग्राम राबवतात. त्याचबरोबर सुदृढ बालक कसा घडतो आणि त्याच्यावर कसे संस्कार, शालेय संस्कार जे आहेत ते कसे घडवतात आणि अशा तुटपुंज्या मानधनामध्ये स्वतःचा परिवार चालवणाऱ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आयुष्याचं पुढचं भविष्य काय? मानधन नको, वेतन हवं आणि त्यांना या ठिकाणी विम्याचा आणि पेन्शनचा सुद्धा लाभ मिळावा यासाठी अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी यांचं आंदोलन या ठिकाणी आता आपल्याला बघायला मिळत आहे आणि काही दिवसातच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर सुद्धा हा मोर्चा निघणार आहे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक, VANSH NEWS, थेट पंचायत समिती कामठीच्या प्रांगणातून.